नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज आपल्याकडे बघा अंगणवाडी मुख्य सेविका बघा आज आपल्याकडे बघा फर्स्ट शिफ्टमध्ये बघा पेपर झाला होता. बघा, पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. बघा, या ठिकाणी आपण एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. बघा, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा सत्यशोधक समाजाची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अन्न सुरक्षा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित करण्यात आलेला तो कायदा? बघा, अन्न सुरक्षा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, अन्न सुरक्षा बघा हा कायदा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, सन 2013 बघा या वर्षी अन्न सुरक्षा हा कायदा बघा पारित करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, झिम्बाब्वे या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं? बघा, झिम्बाब्वे या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, झिम्बाब्वियन डॉलर. बघा, ZWD बघा झिम्बाब्वियन डॉलर बघा झिम्बाब्वे या देशाचं ते चलन आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा खालीलपैकी कोणी केली? बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा खालीलपैकी कोणी केलेली घोषणा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, बघा लोकमान्य टिळकांनी बघा ती केलेली घोषणा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, आयुष्यमान योजना या योजनेला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा, आयुष्यमान योजना या योजनेला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, सन 2018 बघा या वर्षापासून आयुष्यमान या योजनेला सुरुवात ही झालेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ICDS या योजनेचा बघा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता? बघा, ICDS बघा या योजनेचा बघा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, ICDS या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे बघा वरीलपैकी सर्व. बघा, या ठिकाणी वरीलपैकी सर्व बघा हे उद्देश ICDS या योजनेचे या ठिकाणी उद्दिष्टे आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, अंगणवाडीमधील बघा मुलांचं शिक्षण हे खालीलपैकी कशा प्रकारचे असते? बघा, अंगणवाडीमधील बघा मुलांचं शिक्षण हे खालीलपैकी कशा प्रकारचं शिक्षण असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा, अंगणवाडीमधील बघा मुलांचं शिक्षण हे अनौपचारिक या प्रकारचं बघा शिक्षण हे अंगणवाडीमधील मुलांचं शिक्षण असते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात अधिक लिंगगुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका जेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वात अधिक लिंगगुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक या ठिकाणी लिंग गुणोत्तर प्रमाण आहे. बघा प्रश्न क्रमांक 9 बघा, महाराष्ट्राचे चेरापुंजी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचे बघा चेरापुंजी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा महाराष्ट्राचे बघा चेरापुंजी बघा असे अंबोली बघा या शहराला महाराष्ट्राचे चेरापुंजी या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण 7 कटक मंडळे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र आणि गुजरात बघा महाराष्ट्र आणि गुजरात बघा या राज्याच्या सीमा भागामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी? बघा महाराष्ट्र आणि गुजरात बघा सीमा भागामधून वाहणारी नदी म्हणजेच खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा महाराष्ट्र आणि बघा गुजरात राज्याच्या सीमा भागामधून वाहणारी नदी म्हणजेच तापी नदी. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, योग्य क्रम या ठिकाणी आपल्याला लावायचा होता. बघा भारतामध्ये बघा क्रमानुसार खालीलपैकी कोण आले होते? बघा फ्रेंच, बघा इंग्रज, पोर्तुगीज आणि डच. बघा भारतामध्ये बघा सर्वात पहिल्यांदा बघा हे पोर्तुगीज आले होते. बघा पोर्तुगीज आले, मग डच आले, मग इंग्रज आणि फ्रेंच. बघा या ठिकाणी बघा हे या ठिकाणी दिलेलं आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोषण 2.0 या योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या खालीलपैकी केव्हापासून झाली? पोषण 2.0 या योजनेला सुरुवात खालीलपैकी केव्हापासून झालेली आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता 10 मे. बघा 10 मे सन 2023 पासून पोषण 2.0 या योजनेला बघा सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ बघा या योजनेला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा बेटी बचाओ बेटी पढाओ बघा बेटी बचाओ बेटी पढाओ बघा या योजनेला सुरुवात सन 2015 पासून बघा या योजनेला सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी एकूण किती लोकसंख्या आवश्यक आहे? बघा मिनी अंगणवाडी बघा स्थापन करण्यासाठी एकूण किती लोकसंख्या आवश्यक आहे? बघा मिनी अंगणवाडी बघा स्थापन करण्यासाठी बघा 400 ते बघा 800 लोकसंख्या या ठिकाणी आवश्यक असणारी लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कीबोर्ड बघा हे संगणकाचं पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? बघा कीबोर्ड बघा हे संगणकाचं कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? आउटपुट, इनपुट, सपोर्टिंग आणि यापैकी नाही. बघा कीबोर्ड बघा हे संगणकाचं तर इनपुट या प्रकारचं ते डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त्वचा आणि बघा डोळ्याचं आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? बघा त्वचा आणि बघा डोळ्याचं आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचं जीवनसत्व असते? बघा त्वचा आणि बघा डोळ्याचं आरोग्य बघा चांगले राहण्यासाठी बघा या ठिकाणी अजीवनसत्व बघा हे खूप महत्त्वाचे जीवनसत्व आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रस्त्याच्या लांबीबाबत बघा भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा रस्त्याच्या लांबीमध्ये बघा भारताचा जगामध्ये बघा खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा पहिला क्रमांक जो आहे बघा अमेरिकेचा बघा रस्त्याच्या लांबीमध्ये पहिला क्रमांक लागतो. बघा या ठिकाणी बघा भारत या ठिकाणी बघा देशाच्या ठिकाणी दुसरा क्रमांक लागतो. बघा प्रश्न क्रमांक 19 बघा, गर्भजल परीक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला? बघा गर्भजल परीक्षण हा कायदा कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आलेला तो कायदा गर्भजल परीक्षण. बघा सन 1984 बघा या वर्षी गर्भजल परीक्षण हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक बघा 20 बघा, कलत्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा कलत्र, बघा कलत्र या शब्दाचा समानार्थी शब्द बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 बघा पत्नी कलत्र या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. गायीने गवत खाले अधोरेखित शब्दाची विभक्ती या ठिकाणी आपल्याला ओळखाय. गायीने बघा ने ए शी, बघा ने ए शी हे प्रत्यय बघा तृतीया या विभक्तीची या ठिकाणी प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा तिने चिंच खाल्ली वाक्य आहे, वाक्याचा या ठिकाणी प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा तिने चिंच खाल्ली बघा कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि बघा आपल्या बघा PDF मध्ये बघा या ठिकाणी 10 प्रश्न बघा आजच्या परीक्षेमध्ये आले होते. बघा जर कोणाला आपल्याकडे जर PDF घ्यायची असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच PDF हे पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.